जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शंभूराजे.
रस्स्याची टेस्ट कशी आहे ती मला सांग. आहे व्यवस्थित आहे. चला मित्रांनो, आपण स्टार्ट करूया. बघताय मित्रांनो, अजून आपण आता खाक्षी तिट्यावरच आहोत. पेट्रोल भरलंय आता आणि आता आपण निघणार आहोत थोड्या वेळाने. तर पेट्रोलमध्ये गाडी फुल करून घेतलेली आहे. तर आता आपण इथनं निघू. तर तुम्हाला दाखवूच आता हा देवगड ते बेळगाव प्रवास कसा झाला तो. तर व्हिडिओ कुठेच मध्ये अर्धवट सोडू नका. बघा आपले सगळे आता जमलेले आहेत गाडीमध्ये. आनंद परब आहे, त्याचं नावच विसरते मी. हा परशा आहे, परशा, त्याला आरची शोधायला जातोय आम्ही.
परशु अण्णा.
आपल्याबरोबर आता पाटकर आहे, बंड्या पाटकर, प्रवीण आणि हे ड्रायव्हर आहे. बघा, हे लॉरीचे ड्रायव्हर आहेत, पण आता ते जरा छोटी गाडी चालवत आहेत म्हणून ते आता गॉगल घातलाय त्यांनी. बघा, स्वतःचाच त्यांचा तो, स्वतःच विकत घेतात ते गॉगल वगैरे सगळं. चाळ्याच्या तिथे शिरगावचा चाळा आहे.
आनंद घराणा करणे मस्तपैकी नारळ फोड, सुखरूप जाऊन सुखरूप येऊन दे.
आता इथे एक नारळ फोडणार मस्तपैकी आणि इथून पुढच्या प्रवासाला निघणार. चला नारळ फोडूया आणि इथून आता आपण पुढे निघणार आहोत. का हो काका?
अरे नाही नाही नाही, अरे देवा देव देवाची सेवा करते बघा.
अरे जास की मुंबई ना गेला, मजेत ना? नाही नाही बरोबर, ताच मेन ना.
इथे दे किशी दे माझ्याकडे. पाणी हा नारळावर पाणी टाकून आणला नाही, देतो पाणी देतो. अगर
हे बघा, हे काका आपल्याला व्हिडिओमध्ये दिसलेले ना, तेच आहेत काका. आता इथे सगळं व्यवस्थित साफ वगैरे केलंय काकांनी. हे बघा, जेवढ्यांचे नवस पूर्ण झालेत ना, जास्त करून ज्यांना मुलं होत नसतात ना त्यांचे नवस इथे हमखास पूर्ण होतात. हे बघा, मग इथे वजन जास्त होतं म्हणून तिथे मागे ठेवलेले आहेत. तुम्हाला ब दाखवलेला आहे व्हिडिओ, पण मी तो पब्लिश नाही केलेला. हाच व्हिडिओ आधी येईल. तुम्ही बोल गारा ना घाला, घेऊया आपण.
अरे तुम्हीच घाला घाला ना.
घाला हो तुमच्या ह्याच्या तोडक्या मोडक्या शब्दात घाला. फक्त आम्ही काय बेळगावात जाणार आहोत, फक्त जाऊन सुखरूप मागे येऊन देत.
हे देवा महाराज, तुमचं नाव घ्या पूर्ण. आनंद आनंद शांताराम परब. हे देवा महाराज, या तुझ्या.
चला तर आपण आता इथे नारळ वगैरे फोडलेला आहे, अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. आता आता आपण निघणार आहोत पुढच्या प्रवासासाठी. तर हे बघा सगळे सज्ज आहेत. तर चला पूर्ण प्रवास बघा, काय काय मजा करतो आम्ही, कसे जातो ते तुम्हाला बघायला मिळणार आहे आता या व्हिडिओमध्ये, बेळगावपर्यंतचा प्रवास. श्री स्वामी समर्थ. आता मठ गेला इकडून हडपीडचा. कधी कधी बघा काय तयारी, म्हणजे चार दिवसाक राहावा जातात असे बॅगे भरून इले.
आंबट गेलो. आता आम्ही पुढे चाललेलो आहोत.
मित्रांनो आता आपण नांदगावमध्ये पोचलेलो आहोत आणि हे ब्रिजचं काम चालू आहे बघा अजून. तर आपण जाणार आहोत कणकवली मार्गे. चला आता आपण नांदगाव सोडतोय आणि आता मुंबई गोवा हायवेला आपण लागलेलो आहोत. आता कणकवलीपर्यंत तरी रस्ता चांगला आहे, पुढे काय रस्ता मला माहिती नाही कसा आहे तो.
चांगलो पुढे पण.
आपला ड्रायव्हर सांगतोय आपल्याला चांगला आहे म्हणून संजय.
हा,
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
परशाच्या अकाउंटला
मित्रांनो आम्हाला पण गाडीत भरायची आता हवा, तर आम्ही पण बघतोय की हवा इथे कुठेतरी आहे एक नायट्रोजन भरणारा. हवा थोडी कमी वाटते ना, तर इथे बघतोय दिसता काहीतरी हा पंक्चर नायट्रोजन तो लिहिलेला, पण खया तो
गेलो होतो होतो.
तो तकडी असतो बघ. कर खाली आता काम. आता हायवे असल्यामुळे मस्त की अंतर सगळं कमी झालेलं आहे आणि आपण आता गाडीमध्ये हवा भरून घेतो आहोत.
तो ते वस्तू व पैसे. नायट्रोजन कुठं आहे?
आता आपण हवा चेक करतोय गाडीची आणि आता हवा भरून झाली की आपण डायरेक्ट निघणार आहोत. ते डायरेक्ट थांबणार आता आपण आंबोलीमध्ये.
केलो. नाही, ते दोन मिनिटं थांबा.
आणि आमचा एक पंटर गेलाय तिकडे, त्याला भूक लागली वाटतं, काहीतरी आणण्यासाठी गेलेला आहे. बघताय मित्रांनो आता आपण कणकवलीमध्ये आलो आहोत आणि ट्रॅफिकमध्ये अडकलो आहोत.
हे नंतर आता एकदा हे ब्रिजचं काम झालं ना की तुम्ही डायरेक्ट कणकवलीच्या बाहेर जाणार. वरून जर गेलात ना तर मध्ये तुम्ही कुठे कणकवलीमध्ये उतरू नाही शकत.
आमचे मेन ड्रायव्हर दाखवा, आनंद करा.
आमचे मेन ड्रायव्हर जरा मागे रेस्ट करतायत, हे बघा.
मेन ड्रायव्हर आनंद करा.
हे मोठ्या गाड्यांचे ड्रायव्हर आहेत. आता आम्ही त्यांना छो छोट्या गाडींवर बसवलंय त्यांना.
आपणाक बाबा नाही ह्यो गाडी नाही जमत ती गाडी.
खालचो रस्तो मोठो नाही केल्यानंतर काय खरा नाही.
ह्यो मोठं करूकच होय ना तर नेहमी या गाडियो पॅक होतले.
आमका कशा काय, आमका कणकवलीत काहीच नाही, वरसूनच जाऊ हायवे.
अजून आम्ही कणकवलीमध्येच आहोत, कारण आतमध्ये ट्रॅफिक खूप असतं, कारण वरचा रस्ता होता बंद आहे, अजून चालू झालेला नाही आहे. फायनली आपण आता कणकवलीमधून बाहेर पडलो आहोत.
आता बाहेर पडला
आता डायरेक्ट आपण भेटूया आंबोली घाट चालू झाला ना की तिथे भेटणार आहोत आपण. ते सगळे बघा,
आहोत. परसू अण्णा तिथे तुम्हाला मिठी मारतील.
हे बघा, हे हे आपले परसू अण्णा आहेत. आणि हे बघा, हे गॉगल काढणार नाही ना अजिबात बेळगावमध्ये जाईपर्यंत.
पक्षांना बेळगावला जायपर्यंत
<laughs> चला मित्रांनो, आता आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता आंबोली घाटामध्ये आहोत. आता आपण तुम्हाला आंबोली घाटाचं आता दर्शन घडवतो.
उशी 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 उशी
हे बघा सगळे
काढले ना कोणी.
मजा करतायत. तर चला आता माझ्यावर तुम्ही बघा की आंबोली घाट कसा आहे तो.
गाडी हे दरवाजा.
त्यांच्या दरवाजा बघ गाडी. चला मित्रांनो, तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि आंबोली घाटाचं दर्शन घेऊया. तर आंबोली धब आंबोलीचा जो धबधबा आहे फेमस, तिथे आपण आपण थांबणार आहोत, पण तो अजून खूप वेळ आहे. आता जस्ट आम्ही घाटाला सुरुवात केली आहे.
सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर परसू
तर वळणा वळणाचे रस्ते घेऊन आता आपण वरती जाणार आहोत.
नागमोडी वळण, नागमोडी वळण,
नागमोडी ना बघा, संजय आपल्याला सांगतोय वळणं कशी आहे, तर नागमोडी
नागमोडी. त्यामुळे परसू अण्णा नाराज आहेत. हे मुद्दाम आले आहेत लग्नाला, बेळगावला कोणतरी मिळेल या आशेने ते आलेले आहेत.
या आशेवर.
आता बघूया तुकाराम महाराजांनी काय त्यांच्या नशिबात लिहिलं आहे ते त्यांना मिळेल.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on.
इकडे बेळगावला आंबा आणायचा म्हणजे ते टिप्पी म्हणजे परमिशन वगैरे काढावी लागते, ते जास्त पैसे खर्च होतात ना, कारण इथे कर्नाटक लागतं ना, आणि त्याच्यामुळे मग आता पिका आंबा आम्ही सांगलीला नेतो.
टिपी काढावं लागतं कर्नाटक सरकार. आणि आता आम्ही मुंबईला चालू केलं.
तर या मे महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही दाखवूच आंबे कुठे नेतो ते. काय संजय, मुंबई आणि सांगली काय
आता मुंबईला डायरेक्ट नाही ना, विरार आणि ठाणा.
ते आपले बागायतदार बसलेले आहेत, हे बघा, हे मोठे खूप बागा आहेत त्यांच्या.
आणि
कोणाला आंबे हवे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता का? चिरे घेऊन जात आहेत घाटावर आणि आम्हाला चिरे मिळत नाही आहेत.
हे सगळे कोकणातून नेतात चिरे खालून.
इंडिया is great म्हणतायत.
हे बघा पर्वतरांगा तुम्ही बघू शकता इथे.
We'll go through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create.
बघू शकता मित्रांनो, आंबोली धबधब्याच्या तिथे आपण आता पोहोचतो आहोत. तुम्हाला आता आंबोली धबधबा दिसेल इथून बघा. इथे तुम्ही येताय ना तर माकडांपासून थोडं सावध राहा, कारण मोबाईल वगैरे खेचण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडीशी सावधगिरी बाळगा. किती गर्दी आहे ती, दोन्ही साईडला गाड्या लागलेल्या आहेत. बऱ्याच उंचीवर आहोत आपण आणि हे सगळं परत बांधून घेतलेलं आहे. हे कसं दरडी वगैरे कोसळतात ना, हे बघा, हे तुम्ही बघू शकता. आता आंबोलीच्या धबधब्याच्या जागेवर आहोत आपण. हे सगळे दरडी वगैरे वरून कोसळतात ना. चला तर आता आपण आंबोलीचा धबधबा बघूया. थोडं पाणी आहे तिकडे, पण पावसाळ्यामध्ये इथे खूप मजा असते. लोक खूप आंघोळ करण्यासाठी खूप लांबून लांबून येतात.
हा आहे मंकी, हा बघा बिस्किट खातोय. काय आला बघू शकता तुम्ही, इथे पावसाळ्यामध्ये एवढी गर्दी असते ना, कुठे उभं राहायला पण तुम्हाला जागा मिळणार नाही इथे. ते पोलीस वगैरे खूप असतात पावसाळ्यामध्ये, कारण खूप अशी लोक खूप असतात ना, त्याच्यामुळे खूप अशी भानगडी वगैरे होतात, दारू पिऊन असतात मुलं वगैरे, तर त्याच्यामुळे. तर इथून तुम्ही बघू शकता हा धबधबा आहे वरती. मग तुम्ही पावसाळ्यात तुम्ही विचार करू शकता की किती पाणी इथून येत असेल. हा सरळ इथून हे पाणी खाली जातं या साईडला.
अरे तुला पाणी
ज्या पायऱ्या आहेत ना मित्रांनो, तर या पायऱ्यांवरून पण ना पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असतं. आणि जर तुम्ही पावसाळ्यात येताय ना तर तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल, कारण सगळं निसर्ग म्हणजे बुळबुळीत झालेलं असतं. त्याच्यामुळे पाय टिकवणं, पाण्याचा फोर्स, परत ते बुळबुळीत झालं त्याच्यात पाय टिकवणं खूप कठीण होतं आणि खूप असे ॲक्सिडेंट होतात इथे.
जा जा जा.
<laughs> तुम्ही धबधबा केवढा मोठा आहे तो, आणि बरोबर हा रस्त्याच्या बाजूलाच आहे. तुम्हाला बघू शक म्हणजे तुम्ही जर बेळगावला या किंवा या साईडला जाताय ना तर तुम्हाला वाटेत तर आंबोली घाटामध्ये मिळू शकतो.
बघताय मित्रांनो, आता आता आंबोलीतून आपण निघालो आहोत. तर आता आपण जाणार आहोत थेट बेळगावमध्ये, कारण आधीच आपल्याला खूप उशीर झालेला आहे <laughs> आणि को आणि कोरोना पूर्णपणे नाहीसा झाला आहे, त्याच्यामुळे सगळे विदाऊट मास्क आपल्याला इथे दिसतील.
कोरोना फिरायला गेल्यामुळे सगळे विदाउट मास्क फिरतायत.
बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे इथे. आणि तुम्ही जे येताय तुम्हाला इथे खूप स्नॅक्सची खूप चांगली सोय आहे. तुम्ही काहीतरी पोटात टाकूया ना.
आपण घेऊया, भजी बिजी घेऊया काहीतरी,
होय होय,
बघून घेऊया की खाऊया.
ते जरा भूक लागली आहे सगळ्यांना, आता बोललेत की जरा इथे थांबून काहीतरी खाऊया. तर बघूया आता काय काय घेऊया रे. वडापाव
पाच वडापाव आणि दोन भजी घे.
ऐकलं का मित्रा?
पाच वडा
पाच वडापाव आणि दोन भजी घे. आता आपण सांगितले आहेत वडापाव आणि दोन भजी घेण्यासाठी. बघूया आता आता कशी टेस्ट आहे ती मी तुम्हाला सांगतोच इथे. सगळे आता सगळे भूक भूक लागली आहे सगळ्यांना, कारण आता आम्हाला आधीच खूप उशीर झालेला असल्यामुळे भूक लागणं हे स्वाभाविकच आहे.
भूक बळी जाण्याची वेळ आहे.
तर बघूया आता आपण किती वाजता पोहोचणार आहोत बेळगावमध्ये. तर अजून आपल्याला तीन चार तास हवे ना. चला तर नाश्ता आल्यावर तुम्हाला दाखवतो काय आम्ही नाश्ता करतोय ते. नाश्ता म्हणजे आता जेवणाच्या वेळी आम्ही नाश्ता करतोय. आपल्याकडे आता भजी आलेली आहे, आता सगळेजण तुटून पडणार आहेत. हे बघा, बघू शकता मित्रांनो, एकदम गरम गरम भजी नुकतीच त्याने आता काढून दिलेली आहे. टेस्ट बघूया.
एक नंबर,
हम्म, टेस्ट पण खूप मस्त आहे. ए टेस्ट कशी आहे रे?
लय भारी.
काय रे आनंद?
मस्त.
आपले वडापाव आलेले आहेत, हा गरम गरम आहेत. इकडे चालूच असतं ना सगळीकडे, तुम्ही बघू शकता. खाऊन झालं आहे. आणि हा माणूस कसा किती लेट खातोय ते बघा.
मी खातो
आणि हा पुरसू अण्णा तर आपल्या आधी दहा मिनटं झाली याची खाऊन, आता त्याला जिरा सोडा हवा झालेला आहे.
आपल्याला
तर चला आता आपण इथून निघणार आहोत, जिरा सोडा पिऊया आणि इथून निघूया, तुम्हाला दाखवूया आता.
ही बघ, असताना रेणुका
चला आता आपण इथून निघतो आहोत. आता डायरेक्ट आपण जाणार आहोत आता बेळगावमध्ये, आता मध्ये कुठेच थांबणार नाही आहोत.
ऑनलाईन त्याका हे कंप्लेंट देशाल तुम्ही? हां हा, म्हणजे त्या नंबरवर फोन लावा आणि तुमचं नाव वगैरे विचार, काय प्रॉब्लेम असेल सांगतो.
बघू शकता इथे आपण थांबलो, इथे भरपूर दुकानं आहेत. तुम्ही जर इथे येताय तर तुम्हाला नाश्ता किंवा असं वडापाव वगैरे भजी वगैरे तुम्हाला, आणि मॅगी पण खूप चांगली मिळते इथे, तर तुम्ही इथे ट्राय करू शकता ते.
कंपनीचा माणूस येत लगेच. बघा तुमका फोन लावून जमता काय, नाही मी आता बेळगावात आहे, मी उद्या पण नाही, मी परवा येतो आहे.
चला तर आपण आता इथून निघतो आहोत, भेटूया आता डायरेक्ट बेळगावमध्ये.
तुमका जमता तर फोन लावत आहे ना, नाही तर आधी कंपनीचा फोन लावून बघा लागता का तुमच्याकडनं. उगाच पैसे घालू नको ना, काय मोठं फॉल्ट असेल.
तुम्ही कोणत्याही वेळेला या, कोणत्याही महिन्यात या, तुम्हाला इथे गर्दी ही मिळणारच. आणि आता हा आपला घाट
ते तर
कस्टमर केअर नंबर म्हणून असं लिहिलेलं असतं.
संपतोय, म्हणजे संपायला थोडा अजून वेळ आहे, पण ऑलमोस्ट आता आपण वरती आलेलो आहोत.
ठीक आहे.
हा चालेल.
लोक पण कंटाळली रे घरात राहून राहून, म्हणजे ते लॉकडाऊनमध्ये ना सगळी आता बाहेर फिरायला लागलेली आहेत. मित्रांनो आता एकदम आता घाट आता संपणारच आहे. इथे पावसाळ्यात खूप सगळीकडे हिरवगार असा विषय असतो. टाटा हॅरियर गेली.
तर दोस्तांनो, आंब्याच्या गाडीवर असते वेळी आम्ही इथे अगरबत्ती लावायचो.
तिथे तुम्हाला हम्म, आंबे घेऊन यायचो तेव्हा आपण इथे रात्री अगरबत्तीसाठी थांबायचो आहे बघा या देवळामध्ये. चला आता अशा प्रकारे घाट समाप्त झालेला आहे. हे बघा आता आपण वरती आंबोलीमध्ये आहोत. आंबोली बाजारपेठ थोडक्यात छोटीशी. आता चेकपोस्ट गेलाय मागे. चला इथे आंबोली बाजारपेठ समाप्त.
आंबोली एस टी डेपो पुढे हे बघ, हे बघ,
डेपो पुढे आहे काय? हा बघा, हा आंबोलीचा एस टी डेपो आहे. चला आता आता आपण याच्या पुढे आपण बेळगाव जवळ आल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. आर टी ओ ऑफिस आहे इकडे.
आम्ही हय अंधारात लावून जाऊ बंड्या गाडी
A song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun.
पुढे, ती कमानी पुढे.
हे बघा तुम्हाला
प्रायव्हेट गाडी आहे त्यामुळे कोण नाही
प्रायव्हेट गाडी केवढ्या नाही, माल वाहतूक असते ना,
बाजूक लावूक झाली आहे.
काट्यावर लावूक सांगितलं नाही असतं.
हे आम्हाला
Welcome to Karnataka. Karnataka border आलेली आहे.
जिलेबी.
बेलगाव
आता आपण कर्नाटकमध्ये पोचलेलो आहोत. अठरा किलोमीटर बेळगाव आणि तिथून आपल्याला जायचं आहे खानापूरला.
पस्तीस किलोमीटर आणि तिथून वाकड्या टोप्या मिळतील, वाकड्या टोप्या मिळतील आता आम्हाला करत असतात.
पस्तीस किलोमीटर, पस्तीस ते चाळीस किलोमीटर.
हे पहा, ही पहा गाडी गेली
हे बघा इथे आता लेफ्ट साईडला गणपतीचं मंदिर असणार पुढे गेल्यावर.
आणि हे मूर्ख यांचं गणेश मंदिर. गणेश मंदिराच्या पुढे आपल्याला जरा गोंधळ होणार आहे,
हे बघा, ते गणपती बाप्पाचं मंदिर आहे इकडे.
पुढे जरा गोंधळ होणार आहे. तो असा जायचं
मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत. हे बघा इथे मांडव लागलेला आहे, इथे मिरच्या सुकत घातलेल्या आहेत.
नवरीच्या गावात.
आणि हे इकडे आता आपण पोचलेलो आहोत, आलेलो आहोत. त्या मित्रांनो आपण आता इथे पोचलेलो आहोत लग्न घरामध्ये. मांडव वगैरे घातलेला आहे. आता वाजले तीन चाळीस. आता आपण जेवणार आहोत. जेवणामध्ये थोडं थोडं काहीतरी खाऊन घेऊया, कारण सकाळपासून आपण नंतर काही खाल्लेलं नाही आहे.
आणि मोठ्या प्रवासात कम्फर्टेबल नाही.
त्याच्यामुळे आता आपण थोडंसं खाऊन घेणार आहोत. आणि आपण खाणारे फक्त तिघे जण होते. बघा
बंडू पण नाही आता.
भाऊ आता आपल्याला जेवायला वाढतोय, म्हणजे त्याला माहिती आहे तर कसं वाढायचं असतं ते. बघा बघताय मित्रांनो, आता इथे मधुबन हॉटेल आहे ना, तिथे आम्ही आता जेवायला आलो, कारण हळदीला नॉनव्हेज नव्हतं आणि आपल्या मुलांना सगळ्यांना नॉनव्हेज खायचं होतं. तर आता आपण मधुबन हॉटेलमध्ये आलो आहोत. तर आता आपण तिघांना मागवतोय मटन थाळी आणि दोघे खाणार आहे चिकन थाळी. तर चला तर वाट घेऊ, बघूया कधी आपलं जेवण येतं, आपण ऑर्डर देऊया. मित्रांनो बघू शकता यांचं चिकन जेवण आलं आहे. हे काय मटन खात नाही. हा बघा हा दुसरा एक आहे. ओ साहेब जेवा की आता. हे दोघे चिकनवाले आहेत आणि हे बघा मटनवाले वाट बघतायत. आणि आपली पण थाळी आलेली आहे आता. हे बघा बघू शकता मटनचा रस्सा आहे आणि कसली तरी करी आहे, राईस आणि रोटी आहे. चला तर आपण जेवूया आता. संजय आधी टेस्ट करून सांग कसा आहे, चव बघ मला सांग जरा.
मोबाईल आनंद
काय आनंदला विचारूया आधी. हा मित्र आनंद टेस्ट करतोय, लिंबू वगैरे पिळून घेतोय व्यवस्थित. मसाला आहे भाई, <laughs> मीठ नाही, मीठ मसाला व्यवस्थित लावून घे आणि सांग टेस्ट कशी आहे ती. ह्याच्यात सांगा, कॅमेऱ्यात सांग. रस्स्याची टेस्ट कशी आहे ती मला सांग. आहे व्यवस्थित आहे.
एक नंबर,
चला मित्रांनो आपण स्टार्ट करूया. इकडे संजय, आम्ही तिघे इथे मटनवाले वेगळे बसलो आहोत आणि ते बघा ते दोघे आहेत ते चिकन खात आहेत. प्रवीण, ए प्रवीण, टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर. बघा सगळ्यांना जेवण आवडलेलं आहे. चला तर आम्ही आता जेवून घेतोय.